नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे. अन्वी आणि आयुष आलेले पाहून रुक्मिणी आता विचारू लागतात की अन्वी आयुष तुम्ही कुठे होतात आणि सिंधूने तुम्हाला सोडवलं ना, पण मग असं कोणी किडनॅप केलं होतं ह्या दोघांना? तेव्हा आता सिंधू म्हणते शकुंतला ताईंकडे पाहून, काकू तुम्ही सांगताय का मीच सांगू? तर आता सिंधूचं बोलणं ऐकून शकुंतला ताई म्हणतात की मी काय सांगायचे, मी किडनॅप केलंच नव्हतं, तूच किडनॅप केलं होतंस ना, मग सांग कुठून आणलंस यांना आणि किडनॅप का केलं होतंस माझ्या मुलाला? आता शकुंतला ताई असं दाखवत आहे की त्यांना काहीच माहिती नाही आहे. सिंधू म्हणते की काय हो काकू, म्हणजे तुमच्या मुलाला तुम्हीच किडनॅप केलं होतं, तुम्हाला माहिती आहे मी काय काय केलं त्यांना मिळवण्यासाठी? अन्वी आणि आयुष तुमच्याच घराच्या गोडाऊनमध्ये होते आणि मी त्यांना सोडवण्यासाठी किती प्रयत्न केलेत. बिलकुल खोटं बोलू नका ताई, तुमचं सत्य समोर आलं, आता काही लपवण्याचा प्रयत्न करू नका. मग आता राजश्री ताई म्हणतात, पाहिलं ना शकुंतला ताई, मी तुम्हाला म्हणाली होती ना की माझा मुलगा आणि सून हे कधीही वाईट साधत नाही कोणाबद्दल आणि वाईट करतसुद्धा नाही. आत्ता कळालं अन्वी आयुषसाठी तिने किती प्रयत्न केले ते. इकडे रुक्मिणी काकू म्हणतात की वा, मला संस्कार शिकवणाऱ्या बाईने स्वतःच्या पोटच्या मुलाला किडनॅप केलं होतं आणि माझ्या अन्वीलासुद्धा, आणि इकडे तोंड वर करून विचारते की कोणी किडनॅप केलं होतं ते. आता शकुंतलाचं तोंड पाहण्यासारखं होतं, सर्वजण तिचा अपमान करू लागतात, तरी मात्र त्या स्वतःवरती घेत नाही आहे आळ आणि म्हणतात की मला माहिती नाही आहे हे काय चाललं आहे. तेव्हा आता रत्नाकरसुद्धा म्हणतात की बापरे शकुंतलाताई, तुम्ही असं का केलं, पण तुमच्याच पुढच्या मुलाला का किडनॅप केलं होतं? शकुंतलाताई म्हणतात की अहो, लग्नाआधी प्रेग्नेंट असलेल्या मुलीला मला सून म्हणून ॲक्सेप्ट करायचंच नव्हतं आणि आमचे आयुष काही ऐकायला तयार नव्हते ना, म्हणून मला हे करावं लागलं. तर सिंधू आता म्हणते की पण सिंधू म्हणते काकू एवढंच नाही तर तुम्ही आयुषला एकटंच अमेरिकेलासुद्धा पाठवणार होत्या ना, मला ही सुद्धा गोष्ट कळाली होती, तुम्हाला अन्वी आणि आयुषला कायमचं वेगळं करायचं होतं. तुम्हाला काय वाटलं, मला निर्दोष सिद्ध करण्यासाठी मी किती प्रयत्न केले माहिती आहे, आणि अन्वी आणि आयुषला मला वेगळं करायचंच नव्हतं म्हणून मी ह्या थरापर्यंत गेली. शकुंतला ताई म्हणतात की काय गं, तुझ्याकडे काय पुरावा आहे, दाखव जरा. तेव्हा सिंधू तिचा पदर डोक्यावर घेते आणि म्हणते की अहो बाईसाहेब, तुमच्या रूममध्ये आयुषरावांचं तिकीट पडलेलं होतं, ओळखलं नाहीत का मी साधना? आता साधना सिंधू होती हे कळाल्यावर त्यांना धक्काच बसतो आणि मग आता त्या खूप विचारात पडतात आणि त्या लगेचच शेराला फोन करून विचारायला जातात. शेरा काही फोन उचलत नसतो, तर सिंधू म्हणते की अहो शेराला फोन केला का? शेरा फोन नाही उचलणार, कारण मी तशी व्यवस्थाच करून आली आहे ना. शेरा तुमच्या गोडाऊनमध्ये बेशुद्ध पडलेला आहे, तो आम्हाला मारत होता आणि आम्हाला तर अन्वी आयुषला सोडायचं होतं ना, म्हणून मीही त्याच्यावरती वार केले आणि तो बेशुद्ध पडलेला आहे. आता हे ऐकून तर शकुंतलेच्या पायाखालची जमीनच सरकते. मग सिंधू सांगायला लागते की जेव्हा मी गोडाऊनचं लॉक तोडून आतमध्ये गेली ना, तेव्हा ते माझ्या मागेच आले. शेरा भाऊंनी माझ्यावरसुद्धा हात उगारला आणि आयुषला खाली पाडलं. त्यानंतर मी पूर्ण जोर लावून त्यांच्यापासून पळण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण काही आवरलं जात नव्हतं. आणि त्यानंतर मग मी ठरवलं की शेराभाऊंना मारल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता माझ्याकडे आणि मग मी त्यांना मारून तिथून आम्ही आयुष, अन्वी आम्ही पळ काढला. आता हे सर्व ऐकून शकुंतलेला खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे आयुष म्हणतो की सर्व चुकी माझ्या आईसाहेबांची आहे. आईसाहेबांना मी कधीच माफ नाही करणार आणि त्यांच्या विरोधात मी कंप्लेंटसुद्धा करणार आहे. हे ऐकल्याबरोबर आता इकडे अन्वी त्यांना समजवू लागते. अन्वी म्हणते की आयुष प्लीज असं काही करू नकोस, तुझे आईसाहेब आहेत हे विसरू नकोस, त्यांना वागू दे, आपलंही तितकी चुकी आहे, त्यामुळे त्यांना काहीच नको बोलू. इकडे आता सिंधू म्हणते की शकुंतला ताई, मीही तुमची माफी मागते, खरंच मला माफ करा. मी तुमच्याशी खोटं बोलून तुमच्या घरामध्ये आले, पण काय करू, मला स्वतःला निर्दोष सिद्ध करायचं होतं ना आणि अन्वी आयुषलासुद्धा सोडवायचं होतं. राघव म्हणतो की मलाही तुमच्याशी बोलायचं आहे काकू, शकुंतलाजी, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुमच्या दोघींमध्ये जे काही वाद आहे ते तुम्ही जरा बाजूला ठेवा आणि अन्वी आयुषला ॲक्सेप्ट करा, त्यांना आशीर्वाद द्या, तुमच्या आशीर्वादाची त्यांना गरज आहे, मागचं विसरून जाऊ द्या. आता रुक्मिणीताईंना रडायला येतं. त्या म्हणतात की खरोखर सिंधू मला माफ कर गं, मी किती तुझ्यावर आरोप प्रत्यारोप केले, पण मात्र तूच आज खरी ठरली आहेस. मी अन्वी आयुषला देईल आशीर्वाद आणि मी खरोखर योगेश आणि रेश्मासारखीच अन्वीचीही अवस्था केली असती, पण सिंधू आज तुझ्यामुळे ते झालं नाही. खरंच सिंधू thank you. आणि मग आता सिंधू म्हणते की काकू प्लीज तुम्ही असं हात जोडून नका, तुम्ही फक्त आता अन्वी आयुषला आशीर्वाद द्या. लगेचच आयुष अन्वी रुक्मिणी काकूंच्या पाया पडत असतात, त्या आशीर्वादही देतात आणि खूप इमोशनल झालेले असतात. जेव्हा आता आयुष आणि अन्वी शकुंतलाताईंच्या पाया पडतात तेव्हा ते आशीर्वादसुद्धा देत नाही आणि आपली मान फिरवत असतात. खूप रागाने त्या दोघांकडेही त्या पाहत असतात आणि म्हणतात की काय गं अन्वी, तुला काय वाटलं गोड बोलून तू तुला माझ्या जाळ्यामध्ये ओढशील असं? अगं मी नावाची शकुंतला आवटे आहे, मी कोणाच्या हातामध्ये इतक्या सहजासहजी जात नसते आणि मी तुला कधीही ॲक्सेप्ट करणार नाही. तेव्हा आता आयुषला खूप राग येतो. आयुष म्हणतो जर असंच असेल आईसाहेब तर तुमचं आणि माझं नातं आजपासून तुटलं. जर तुम्हाला अन्वीला ॲक्सेप्ट करायचं नसेल तर मीही तुम्हाला कधीही आईसाहेब म्हणणार नाही पुढे. आता अन्वी म्हणते की प्लीज आयुष असं काय म्हणतोयस तू, तुझे आईसाहेब आहेत त्या, माझ्यामुळे तुमच्यामध्ये वाद नको हां आयुष प्लीज. आणि मग आता अन्वी म्हणते की आईसाहेब, आयुषच्या वतीने मी तुमची माफी मागते, त्याचं चुकलं आहे, त्याने असं बोलायला नको हवं होतं, प्लीज माफ करा ना तुम्ही. तर शकुंतला ताई म्हणते काय गं, दोन गोष्टी गोड बोलून मला पटवण्याचा प्रयत्न करतेस का? एक लक्षात ठेव, मी कधीही तुम्हाला ॲक्सेप्ट करणार नाही आणि मी कधी तुला शकुंतला आवटेच्या घरामध्ये येऊ देणार नाही. आता आयुष म्हणतो की एक लक्षात ठेवा आईसाहेब, आता ती आवटेंची सून आहे, माझी बायको आहे, त्यामुळे तिला जे बोलाल तेच मलाही लागेल आणि माझासुद्धा अपमानच होतोय त्या तिला बोलण्यामुळे, त्यामुळे मी हे बिलकुल खपवून घेणार नाही आणि तुम्हाला तुमच्या विरोधात मी कंप्लेंट केल्याशिवाय राहणार नाही. आता रत्नाकर म्हणतात की आयुष अरे असं टोकाचा निर्णय घेऊ नकोस, तुझी आई आहेत त्या. आता सिंधू आणि राघव विचारातच पडतात. तर हा भाग इथे संपतो. आता शकुंतला पुढील भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे की खूप चिडलेली असते. ती मधुला म्हणते की त्या सिंधूला मी काही सोडणार नाही. आता मधुही म्हणते की अहो ताई, आपल्या दोघींचं टार्गेट एकच आहे ना, सिंधूला ह्या घरामधून हकलवण्याचं, मी तुम्हाला सपोर्ट करेल. मग आता शकुंतला ताई मधूला एक प्लॅन सांगतात. मधू तयार होते, तिच्या रूममध्ये असते ती. तेव्हा ऋषभ आणि राघव बघतात तर मधू उभी असते. आता राघवच्या समोर मधूचं सत्य आलेलं आहे. तर पुढे आपल्याला हेच पाहायचं आहे की राघव आता मधूला कसं फेस करणार आहे, मधू याला काय उत्तर देणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा लग्नाची बेडी. धन्यवाद.